देशात नुकतीच लोकसभा निवडणूक पार पडली. पुढे 3 महिन्यावर विधानसभा निवडणूक तोंडावर आहे. अशातच चिमूर विधानसभा क्षेत्राचे समन्वयक डॉक्टर सतीश वायजूरकर यांचा चिमूर विधानसभा क्षेत्रात पराभव झाला असला तरी जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी दररोज आपल्या मतदारसंघात फिरतात. त्यांना अनेक प्रश्न जाणवलेत व त्यांनी नामदेव किरसान यांना चिमूर विधानसभा क्षेत्राच्या अनेक समस्याबाबत माहिती दिली. त्या अनुषंगाने खासदार यांनी तात्काळ चिमूरचा दौरा नियोजित करून काल चिमूर येथे जनता दरबार व प्रशासकीय अधिकारी आढावा बैठक घेतली. एक महिन्यापूर्वी नुकताच लोकसभेचा निकाल लागला आणि गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्रात काँग्रेसचे नामदेव किरसान हे विजयी झाले. नामदेव किरसान यांना चिमूर विधानसभा क्षेत्रातून नागरिकांनी प्रचंड प्रमाणात प्रतिसाद देत चिमूर विधानसभा क्षेत्रातून 39,000चा लीड मिळवून दिला. विजयी होताच नवनिर्वाचित खासदार यांनी चिमूर विधानसभा क्षेत्रात 25 गावांना भेटी देत आभार सभेचा तडाखा लावला. मध्यंतरीत ते दिल्ली येथे काही दिवस घालवून गडचिरोलीत ते आता परतलेत व आपल्या मतदारसंघातील समस्या जाणून घेत काल चिमूर येथे एका महिन्यात सलग दुसऱ्यांदा हजेरी लावत नागरिकांचा जनता दरबार आयोजित केला होता. त्या जनता दरबारात नागरिकांच्या समस्या जाणून घेत संबंधित प्रशासकीय अधिकारी यांची आढावा बैठक तहसील कार्यालय येथे पार पडली. याचाच आढावा घेण्यासाठी खासदार किरसान यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी प्रवीण वाघे यांनी. पाहुयात.
नवनिर्वाचित खासदार किरसान साहेब यांनी सलग दुसऱ्यांदा चिमूर विधानसभा क्षेत्रात हजेरी लावलेत. आपल्यासोबत खासदार साहेब आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. खासदार साहेब, ही आपली दुसरी वेळ आहे आणि आज जनता दरबारासह अनेक अधिकाऱ्याच्या बैठकी झाल्या. काय ठरलं नेमका, जनतेच्या काय समस्या होत्या आणि अधिकाऱ्याला काय सूचना केल्या?
जनतेच्या अनेक समस्या असतात, त्यांच्या तक्रारी यायच्या आणि विशेष करून मला फोनवर ते सांगायचे. माझा फोन कोणी मला फोन करतो, काही समस्या असतील, वीज विभागाची असतील, सिंचन विभागाची असेल, पाण्याची सोय असेल, नगर परिषदेच्या असतील, अशा प्रकारच्या तक्रारी लोक करत असतात. आता करत असल्यानंतर आम्हाला अधिकाऱ्यांचा आढावा घेणं आवश्यक आहे आणि अधिकारी कुठल्या प्रकारचं काम करताना मार्गदर्शन करणं आवश्यक आहे. लोकाभिमुख त्यांनी काम करावं ही सगळ्यांची अपेक्षा असते आणि त्या अपेक्षेनुरूप त्या लोकांनी काम करावं याच्यासाठी आपण ही आढावा बैठक या ठिकाणी आयोजित केलेली होती. याच्या आधी मी निवडणूक झाल्यानंतर आणि विजयी झाल्यानंतर आलेलो होतो. आम्ही या चिमूर तालुक्यातील 25 गावांना भेटी दिल्या, 25 गाव फिरलो आणि त्या ठिकाणच्या समस्या जाणून घेतल्या. आणि नागभीड तालुक्यामध्ये तिथं पण जवळपास 23 गावांना भेटी देऊन आणि त्या ठिकाणच्या लोकांच्या समस्या आम्ही जाणून घेतल्या.
आणि अशा पद्धतीनं लोकांच्या समस्या सुटतील आणि लोकांच्या समस्या समाधान होईल असं लोकाभिमुख आपल्याला काम करायचं आहे आणि प्रशासनाने सुद्धा त्याच पद्धतीनं काम करावं असं आमची अपेक्षा असते. आणि त्या अपेक्षेनुसार आपण आज त्यांचा आढावा बैठक घेतली, त्यांना सूचना दिल्या की जे कामं प्रलंबित ते लवकर आटपा, जे आमच्या लोकांच्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्या लवकर मार्गी लावा आणि जर शासन स्तरावर किंवा तुमच्या स्तरावरच्या नसतील, वरच्या असतील तर त्या निदर्शनास आणून ते आम्ही वर पाठपुरावा करू.
पावसाळी अधिवेशन चालू आहे महाराष्ट्रामध्ये आणि पावसाळी अधिवेशनादरम्यान प्रशासनाने लाडकी बहीण योजनेसह अनेक योजना आणल्या आहेत. दरम्यान त्याची अंमलबजावणी चालू आहे. ह्या सगळ्या योजना आपल्याला समाधानकारक वाटतं का?
निवडणूक डोळ्यासमोर ठेवून या योजना राबवत आहेत आणि ह्या तात्पुरता मलमपट्टी आहे. जो वास्तविक बेरोजगारी मोठ्या प्रमाणावर वाढली त्याच्याबद्दल सरकार काही करत नाही. महागाई वाढली त्याची झळ सगळ्यांनाच पोहोचते, त्याच्याबद्दल काही करत नाही. एखादी योजना चालवायची आणि काही थोड्याफार लोकांना ती योजनेचा लाभ द्यायचा याच्याने काही होणार नाही. सगळ्यांना ज्या गोष्टीची झळ बसत असते सगळ्यांना समाधान करता तोडगा सरकारने काढायला पाहिजे, तो सरकारने काही काढला नाही. फक्त निवडणूक आली की निवडणूक डोळ्यासमोर ठेवून काहीतरी घोषणा करायच्या आणि त्या पद्धतीनं आणि सगळ्या गोष्टी ऑनलाईन करणार, अनेक अडचणी लोकांना येणार. योजना सुरू केली पण जेव्हा कार्यान्वित करताना हे असे अटी टाकतात की त्याच्यातले बरेचसे लोक त्याकडे पात्र ठरत नाही.
चिमूर विधानसभा क्षेत्रातील सर्व जनतेला आपण या माध्यमातून कशा प्रकारे आव्हान द्याल, कशा प्रकारे पुढे विधानसभा निवडणूक आहे?
विधानसभा निवडणूक पुढे आहे. लोकांना मी सांगू इच्छितो की जी सरकार या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आहे ती केंद्रामध्ये जी सरकार आहे भारतीय जनता पार्टी, भारतीय जनता पार्टी प्रणित सरकार या ठिकाणी सुद्धा आहे आणि त्यांनी शेतकऱ्यांना असो, सर्वसामान्य लोकांना असो किंवा इतर व्यावसायिकांना असो देशोधडीला लावलेला आहे. मोठ्या प्रमाणावर टॅक्सी वसुली करतात आणि अशा प्रकारच्या छोट्या मोठ्या योजना जो साड्याचं वाटप करणार, गाईचं वाटप करणार, फुकटमध्ये धान्य देतो म्हणणार, परंतु आपल्या खिशातून कोणी देत नाही, तो लोकांचाच पैसा असतो. मोठ्या प्रमाणावर कराच्या रूपामध्ये लोकांकडून वसुली करायची आणि अशा पद्धतीनं आम्ही आपल्या खिशातून देतो असं जतवून लोकांना द्यायचं, स्वतःचे फोटो छापायचे, थैल्यावर फोटो छापायचे आणि जसं काही योजना हे आपल्या घरून देत आहेत अशा प्रकारचं लोकांना भास निर्माण करून शासकीय पैसा जो लोकांच्याच घामाचा आहे तोच लोकांना परत करत असतात.
चिमूर विधानसभा क्षेत्रावर भाजपाचे काही कार्यकर्ते आणि पदाधिकारी लोकसभेच्या निवडणुकीत पराभव जरी झाला असला तरी उमेदवारावर प्रचंड नाराजी होती. मात्र लोकसभा वेगळी असते आणि विधानसभा वेगळी असते. विधानसभेत आम्ही जिंकू असा दावा करत आहे.
नाही, विधानसभा वेगळी लोकसभा वेगळी जरी असली तरी पण हे जी नाराजी आहे लोकांची त्या सरकारवर आणि पदाधिकारी सुद्धा, जनप्रतिनिधी ज्याने लोकांना अभिमुख कामं करत नाहीत, स्वतः स्वार्थासाठी करतात, त्यांना लोक धडा शिकवणारच आहेत. आणि एंटिंग गेमस या प्रकार असतोच. आणि त्याच्यामध्ये ज्या पद्धतीने लोकसभा निवडणूक आपण लढली त्याच पद्धतीने विधानसभा निवडणूक सुद्धा आपण लढणार आहोत. त्याच्यामुळे कुठे कमी पडण्याचं काही कारण नाही आणि ते वातावरण आम्ही तयार ठेवणार. त्याच्यामुळे विधानसभेमध्ये पराजय होण्याचे काही प्रश्न उपस्थित नाही. ज्या पद्धतीने आम्ही लोकसभा निवडली त्या पद्धतीनेच आम्ही ही पण लढणार. जे प्रश्न होते, ज्या समस्या होत्या लोकांच्या, त्या समस्या काय सुटल्या नाही, कारण की पुन्हा केंद्रामध्ये सत्ता त्यांचीच आलेली आहे आणि त्या समस्या अजूनही चालू आहे. फक्त वल्गना करतात, खोटं बोलतात, कुठल्याही योजनेचा लाभ लोकांना पोहोचत नाही, आश्वासने ते पूर्ण झाली नाही. 2022 पर्यंत घरं देणार होते सगळ्यांना, शेतकऱ्याच्या मालाचा दुप्पट भाव, कुठल्याही प्रकारचे आश्वासने पूर्ण करत नाहीत. त्याच्यामुळे लोकांना खरी जाण आहे. यावेळेस विधानसभेमध्ये सुद्धा लोक त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.